मंडळी राम राम. काय चाललं तुमनं वालं? सकाळी ना 6:30 वाजेल छेतस आणि मी राहिनो अंगण झाडीसन. आज माणसं कामवर नाही, आज मनापेक्षा दिवाळीपशी माणसं येलच नाही शेत कामवर आहे सर. आता उपात मालिश करणी पड राहिनी सकाळी पशी. मग ओम येल होता मोटर चालू करायले. ओमले म्हणतो जरासा कॅमेरा धर रे भाऊ, जरासा फिराव रे म्हणतो. मग झाडाय तर गय मोकळा होई घेऊ जरासा. मग आता शेण पाणीकडे लटकणं पडे म्हणतं. एकदम ओमले बी टाटा करी दिला, ओम बी निघणार सरळ. ये बा मक्की जशा तशा पडेल शेत अजून, मक्की काही काढा नाहीत. अंगण कसे चकचकात कराय ना. आता आपला मोन्या दादा रायना शेपूट हालाय, त्याले बी चपाती टाक दिली ना मग मी. आणि इकडे आपला राजा आणि मग इकडे आप्पा दादा राहणार दूध काढीसन सकाळी सकाळी. मग म्हटलं काहीतरी खाऊ जाते नाश्ता पाणी. आईसाहेबले विचारा नाश्ता काय शे? आईसाहेब म्हणे भाऊ रातनं काहीच नाही शे आज. मग म्हटलं चला उसळ बिसळ घेऊत म्हटलं. मग मी निघलो बाळासाहेबकडे. <clears throat> हाय आपलं पाणी तरी मग निघलो नीटच तरी. मंडळी, बाळासाहेबकडे उसळ भलती भारी लागस, प्युअर गावठी रास ना ती, त्यानामुळे बजारपेक्षा आई उसळ भारी. मग हनुमान मंदिर दखाय ना आपलं आपलं, म्हटलं चला हनुमान बापाना बी पाय पडी घेऊत. मग मी पाय पडी घेता मस्तपैकी. मग आई पा आपली उसळ बाळासाहेबनी तयारच होती सकाळी सकाळीच. बाळासाहेबले म्हणतो दे रे भाऊ, दे रे उसळ दे रे दादा भाऊ म्हटलं, नाना भाऊ दे रे उसळ दे रे म्हटलं, माले बेकार भूक लागी जायचे भाऊ म्हणतं. मग गडी लगेच म्हणे मग घ्या ना दादा म्हणे. मग बाळासाहेबनी एकदम तोली मापीन माले दिलं ना मोजीसन, मग गिदी ना पॅक करीसन. मग बाळासाहेबले पण तो व्हिडिओ काढा तो बाळासाहेब बी भलता खुश होई गया ना. मग बाळासाहेब एकदम हॅपी ना. मग निघलो मी घरकडे.
पेट्रोल टाकी घेत जाओ जरासं.
आई मग आता स्वप्नील दादाकडले उड्या एकदम भारी होई जायला छे ना. मग आणि पाय घ्या मंडळी जरा स्लो मोशन मा एकदम मग हिरवं हिरवं चमकावं लागा ना उड्या एकदम भारी उतरेल छे बघा मंडळी, जवळती दकाडू सुद्धा मी तुमले. मग काय घरी लागू मस्तपैकी. डायरेक्ट इकडे मोती भाऊने बी उड्या टाकाय गे.
घर आल्यानंतर नाश्ता पाणी करीसन मी डायरेक्ट दुकानात ना. पण मग दुकान मजार आपल्याकडे या ज्या येल शेतस या नाशिकना नाना टेलर, म्हणजे ॲक्च्युली सटाणा ना शेत, पण आता नाशिकले आवरी जायला शेत, ते आपला व्हिडिओ पाहतस कायम. मग त्या खास माले भेटाले म्हणत ना, व्हिडिओ त्यासले फार आवडतस आपलावाला. मग मी त्या जवळपास 1-2 तास आम्ही गप्पा मारत, त्यासना संगे गप्पा मारल्यानंतर बालतं भारी वाटणं बरं का, म्हणजे फार भारी माणूस होता बरं का या. त्यासनी मना नंबर घी गेल शे, त्यासना बी नंबर आपल्याकडे शे आता, त्यासना बी फोन येत जात राहतस माले, एकदम भारी माणूस.
आता तू हा व्हिडिओ पाठवा का, मी दकाडसू पहिले. काय बाय येऊन पाहिजे ते येऊन.
त्यासले भेटीसन फार भारी वाटी राहतं. मग आमले किरण बागुलला फोन येल होता. किरण बागुल म्हणे, दादा म्हणे आज आपल्याकडे म्हसोबानं कार्य शे म्हणे, तुमले येणं पडे म्हणे बोकड्या खावाले. मग काय पक्का भाऊ म्हणे चला रोशन दादा म्हणे. मग मी न पक्का भाऊ निघनू ना कने कने करतच एकदम मग जोरात ते बी. मग अहो आपला सटाणा नाकावरला उड्डाण पूल, अहो पोऱ्यास ना पार्किंग काय म्हणते ज्याले सांगा बरं का, म्हणे म्हणा लक्षात नाही शे तो शब्द. मग आपला ताराबाद नाका, इकडे दीपक ड्रायफ्रूट, मस्तपैकी निघलोत ना. गर्दी बी बलती हो रस्त्यावर. आई ताराबाद रस्तानं जे काम चालू छे मित्र हो, बालता जाम करत आई बाप बल्ल मोठं दैड छे आई काही नाही तो हो. याले 6 महिना होई गया तो, 6 महिना पशी काम चालू छे आई. आई कैन उकळेन कैन पुरं होई एकदम रस्ता ना नुसतं खकाटच खकाट ना. या आजूबाजूना घरवाला बिचारा अशा परेशान छत गरीब माणसं. मग पका भाऊ म्हणे भाऊ आपले पेट्रोल टाकणं पडे, पेट्रोल सरी जायचे. म्हटलं मग टन मारा ना पटकेशी, लगे पका भाऊनी टन गी गिदा ना. मग पेट्रोल पंपवाला भाऊले सांग, भाऊ हे नाना पेट्रोल टाक रे भाऊ म्हणतं. गडी मग वना ना आता पेट्रोल टाकाले. मग गडीनी खसखशी 100 रुपयानं आदळी दिलं ना. पक्का भाऊ म्हणे आज मनीच गाडी घेऊन रोशन दादा. बरं म्हणतो आज तुमनी गाडीवर जाऊ, एकदम मजा वनी ना. मग निघलो आम्ही परत पेट्रोल पंपवर कन कन करतच डायरेक्ट. कार्यक्रम पिंगळवाडाले छे बरं का मंडळी. आहे आपलं माई हॉटेल, इकडे म्हसोबा महाराज मंदिर मस्तपैकी. आणि मग आता यशवंत नगरवर लाले चालूत ना आम्ही कन कन करतच. मग अहो रस्ता बोलता भारी वई ग्या इकडला, यशवंत नगर कडला एकच नंबर रस्ता आहे ग्या ना.
आणि नितीन गडकरी साहेबले माननच पडे हो, भलताच भारी रस्ता कर टाकात. मग काय मीन पका भाऊ निघनू ना, खांडस खाना होतात म्हणे आज ते. मग काय वनोली पास काय या आमना चुलत भाऊ राहतास आठे सोनवणे मंडळी, वनलीना स्टँड पो. आणि मग विरगाव, या इरगावना बी भलता सबस्क्रायबर शेत बघा मंडळी आपला चॅनलला. भलती मंडळी पास इरगावनी कमेंट बी करतस बिचारा. आणि मग काय ढोल बारा, जय म्हसोबा महाराज. ढोल बारा पास हुईसन मग डायरेक्ट आम्ही पोची गवत ना त्यांना पिंगळवाडाले. मग डायरेक्ट लवण मालाले नीटच मग. आय पा पाणी, आई जे पाणी छे ना मित्रो, आई सर वावरसनं उपळेल पाणी छे बघा, बेकार पाणी पडेल छे इकडे बी. सरा वावर उपळी जायला छे, ते पाणी डायरेक्ट लवणच माना. पाऊस तर उघडी गया, पण ते वावरसनं पाणी कुठे बंद वस. मग आम्ही कार्यक्रमना ठिकाणी पोची गोत. हाय आपलं समोर किरण दादाना घर. आणि मग लोक आठे जेवण करायला येतात मस्त पैकी. ते पका भाऊ म्हणता हात धुई घ्या भाऊ. मग गडीने हात धुया, आठे बोकड्या शिजी रायना मस्त, म्हणजे शिजाय जायला होता बा. आणि इकडे मस्त शेडमा जेवण चालू ना. या पा मंडळी, या आपला किरण दादा न त्या, या आपला किरण बागुल न त्या, या पा. या आपला जिगरी मित्र शेत बघा एकदम. यासनाकडेच कार्यक्रम शे मग. काय विषय नाही. आणि या आपला जीस भाऊ आठे बसेल छे दोन्ही जण. या आपला अरुण दादा, तिकडे स्वप्नील दादा, या आपला जीस भाऊ. मग काय किरण दादा म्हणे, या वो रोशन दादा म्हणे, बसा म्हणे आते म्हणे. मग पका भाऊ मी बटनू ना. आणि मग गिदा ना काला मोडाले. मग चांगला बारीक काला मोडी गिदा ना. मग आम्ही बी भाजी भलती कांदानी होती बघा. मायला तोंडात बशी राहती, एकच नंबर भाजी होती ना. बोकड्या म्हणजे बोकड्या होता ना, एकदम सुंदर. पण ते काय म्हणा मंडळी, कार्यक्रमनी भाजीच भलती भारी लागस हो, एकदम सॉलिड, भलती मजा येईल. वाढणारा गडी निसता कसं कसं वाढेत ना मग.
6 तारीख, 6 ऑक्टोबर.
बोकड्या मोठा होता आणि आमंत्रण नेमकाच होता, त्यानामुळे ती भाजी बी भलती भारी होती. आणि मग काय, मी लटकलो ना भाजी पेवाले. <laughs> कस का पण ते बी एकदम नी. जेवण वय घ्यात, हात धुई घ्यात. मी कनी रुमाल इसरी जायला होतो, मग मी किती ना कालरले पुशी तोंड, पक्का भाऊ राहता अशी. मग पक्का भाऊ म्हणतं, किरण दादा आणि त्यासना वडील आणि त्यासनी तब्येत बिगडी जायला होता, त्यासले जरा पॅरालिसिसना झटकाही लागेल होता, त्यासले भेटी घेऊत म्हणतं. मग आम्ही निघलोत ना किरण दादाना वडील आणि त्यासनाकडे. त्यासनी मसच हालत खराब होई हो. हे पा, बिचारा मस्त एकदम कटबन गडी होता, पण हालत खराब होई गी. मग काय, बराच येळ थांबलो होतो आम्ही. मग पक्का भाऊ म्हणतो, चला आता निघूत बागे बागे घरकडे, दुकानकडे बी पानं पडे म्हणतो. मग आम्ही निघलोत ना घरकडे ते बी. मंडळी, तुमले आजना ब्लॉग कस काय वाटना? आज स्पेशल जेवणना ब्लॉग शे. मजार थोडा स्टॉप होता, तब्येत बरोबर नव्हती मनी, म्हणून ब्लॉग बनाडा नाही. आता इथून पुढे कंटिन्यू ब्लॉग चालू राहते मित्रो. जर तुमले आजना व्हिडिओ आवडना होई, व्हिडिओले लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब करा मित्रो. राम राम.